नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Siddharth Jadhav हे मराठी सिनेसृष्टीतील नावाजलेलं गाजलेलं नाव असून आपल्या सिद्धूने इंडस्ट्री गाजवली. काही कलाकार हे पडद्यावर जेवढे मोठे होतात तेवढाच त्यांचा स्ट्रगलही कठोर असतो. आज यशाच्या शिखरावर असणारा हा कलाकार एकेकाळी दिसण्यावरून, राहणीमानावरून डावलला जायचा, परंतु स्वतःचं आत्मपरीक्षण करून न खचता न थांबता आज तो स्वतःच्या पायावर उभा आहे. अंगी कला असणं हे रंगरूपापेक्षा कधीही एक पाऊल तुम्हाला पुढे ठेवतं, हे त्या कलाकाराचा संघर्ष आणि यश वारंवार सांगत असतं. असाच एक कलाकार मराठी चित्रपटसृष्टीला लाभला, ज्याला कधी काळी त्याच्या दिसण्यावरून चिडवलं जायचं, पण त्याने हार न मानता मराठी माणसाच्या मनात कायमचं घर केलंय. तो अभिनेता म्हणजे आपलासिध्दू, सर्वत्र ओळखला जाणारा Siddharth Jadhav. अभिनयाच्या एका वेगळ्या अंदाजात, विनोदाच्या एका वेगळ्या धाटणीत अभिनय करणारा अभिनेता म्हणजे सिद्धू. इयत्ता पहिलीपासून कोकणातून मुंबईत येऊन शिकलेला सिद्धू आज manoranjan सृष्टीतला चमकता तारा म्हणून ओळखला जातो. त्याच्या आतापर्यंत यशामागे बराच संघर्ष आहे असं तो सांगतो. एका मुलाखतीमध्ये सिद्धूने एक प्रसंग सांगितलाय. अभिनय साकारताना सुरुवातीच्या काळात त्याच्या दिसण्यावरून हिणवलं जायचं. असा कोण ॲक्टर असतो का, या शब्दात त्याला चिडवलं जायचं. एकाने तर सिद्धूला चक्क तू मरत का नाही अशी कमेंट केली होती. फक्त प्रेक्षक नाही तर दिग्दर्शकांनी सुद्धा त्याला शिवीगाळ केलेली आहे. काम मागण्यासाठी गेल्यावर झालेल्या थट्टेमुळे खूप मानसिक त्रास झालेला आहे. या सर्व गोष्टींमुळे कधीकधी मी खूप रडायचो, पण जेव्हा दादाने मला समजावलं तेव्हापासून माझ्यात बदल होऊ लागला. मी स्वतःला खुश ठेवण्याचा, स्वतःला आवडण्यासाठी प्रयत्न करू लागलो आणि जे केलं ते स्वतःला सिद्ध करण्यासाठी केलं, असं सिद्धार्थ सांगतो. सिद्धूने नाटक, वेबसिरीज, सिनेमा, बॉलिवूडपर्यंत असा थक्क करणारा प्रवास केला. अनेक भूमिका साकारत सिद्धूने प्रेक्षकांच्या मनावर वेगळी छाप सोडली. अतिशय थोड्या काळात विनोदी अभिनेता म्हणून नावारूपाला आलेला कलाकार नट म्हणजे सिद्धार्थ रामचंद्र जाधव. याचा जन्म 23 ऑक्टोबर 1981 रोजी राजापूर तालुक्यातील केळवली या गावी झाला. पण त्याचं बालपण मुंबईसारख्या महानगरात गेलं. रामचंद्र आणि मंदाकिनी जाधव यांचा हा तिसऱ्या क्रमांकाचा मुलगा. नायगावच्या सरस्वती हायस्कूलमध्ये त्याचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. शालेय जीवनात हुशार विद्यार्थी म्हणून नावाजले गेलेल्या Siddharth Jadhav याने रुपारेल महाविद्यालयात प्रवेश घेतला. येथे शिकत असताना कला शाखेच्या दुसऱ्या वर्षाला त्याला जयंत भालेकर यांच्या ओळखीने देवेंद्र पेम यांच्या तुमचा मुलगा करतो काय या नाटकात काम करण्याची संधी मिळाली होती. या नाटकातील भूमिकेमुळे व त्या भूमिकेला दिलेल्या न्यायामुळे सिद्धार्थकडे अनेक चित्रपट आणि मालिकांमधून काम करण्याची विचारणा झाली. या नाटकाचे त्याने 350 प्रयोग केले. या नाटकादरम्यान पॅडी कांबळे या कलाकारासोबत त्याची ओळख झाली व त्याचं रूपांतर मैत्रीत. सिद्धार्थ म्हणतो, हा माझा प्रवास स्वप्नवत आहे. खरं सांगायचं तर मला अभिनेता व्हायचं नव्हतं. पोलीस होण्याचं ठरवलं होतं. मी नकला करून अभिनयाची आवड जोपासत होतो. कॉलेजमध्ये एकांकिका करू लागलो. तिथून सुरू झालेला प्रवास आज इथवर घेऊन आलाय. या प्रवासात देवेंद्र पेम, केदार शिंदे, महेश मांजरेकर, संजय जाधव यांच्यासारखे अनेक दिग्गज कलाकार भेटले आणि मी त्यांच्याकडून बरंच काही शिकत अभिनेता म्हणून घडू लागलो. त्यानंतर Siddharth Jadhav यांनी राम भरोसे या नाटकात काम केलं होतं. या नाटकाचे सुद्धा 25 प्रयोग झाले.
महेश मांजरेकर दिग्दर्शित मी शहारुख मांजरसुंभेकर या नाटकात सिद्धार्थ याच्यातील कलाकाराची खरी कसोटी लागली होती व त्याच्या अंगी असलेल्या अभिनय कौशल्यामुळे तो खऱ्या अर्थाने या कसोटीला उतरला आणि याच नाटकामुळे त्याच्यातला कलाकार खऱ्या अर्थाने घडला. सिद्धार्थ याच्या अभिनयातील सहजता लक्षात आल्यावर केदार शिंदे याने lochya zala re या नाटकात त्याला काम दिलं. या नाटकामुळे सिद्धार्थच्या कारकिर्दीला कलाटणी मिळाली आणि नंतर त्याला अनेकानेक चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. jatra, माझा नवरा तुझी बायको, अगबाई अरेच्चा, Bakula Namdev Ghotale, जबरदस्त, sade made tin, De Dhakka, उलाढाल, बापरे बाप अन डोक्याला ताप, गलगले निघाले, सालीने केला घोटाळा, गाव तसं चांगलं, मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, शिक्षणाच्या आईचा घो, हुप्पा हुय्या, लालबाग परळ, Kshanbhar Vishranti, इरादा पक्का, Bhairu Pailwan Ki Jai, फक्त लढ म्हणा, कुटुंब, Kho-Kho अशा अनेक चित्रपटांमधून त्याने अतिशय सहज आणि वेगळ्या विनोदी भूमिका साकारल्या व आपला एक विशिष्ट प्रेक्षकवर्ग त्याने तयार केला. मराठीबरोबरच गोलमाल या हिंदी चित्रपटात तसेच आउटसोर्स या इंग्लिश चित्रपटात काम करून चित्रपटातील भाषिक मर्यादासुद्धा पार केल्या. चित्रपटात काम करत असतानाही यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर त्याने नाटक या प्रयोगशील कलेकडे पाठ फिरवली नाही, तर याउलट त्याने आपल्या अभिनयाच्या ताकदीच्या जोरावर जागो मोहन प्यारे या नाटकात महत्त्वाची भूमिका साकारली. नाटक सुरू झाल्यापासून संपेपर्यंत प्रेक्षकांना जागेवर खिळवून ठेवण्याची ताकद सिद्धार्थ याच्या अभिनयात निश्चितच आहे. या नाटकाचे त्याने 450 प्रयोग केले आहेत. 1-0 बाजीराव, घडलंय बिघडलंय, हसा चकटफू, आपण यांना हसलात का, 3 तेरा पिंपळ झाड या मराठी मालिकांमध्ये सिद्धार्थने काम केले. याशिवाय बाप बहू और बेबी, कॉमेडी सर्कस का नया दौर, साराभाई वर्सेस साराभाई अशा हिंदी मालिकांमधून देखील तो झळकला. सिद्धार्थला अभिनयासाठी 2007 साली युवा बालगंधर्व पुरस्कार तर 2008 साली De Dhakka चित्रपटातल्या भूमिकेसाठी महाराष्ट्र राज्य सरकारचा उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार लाभला. जागो मोहन प्यारे lochya zala re या नाटकासाठी महाराष्ट्र राज्य व्यावसायिक नाट्य स्पर्धेत उत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार त्याला लाभला. 2012मध्ये लालबाग परळ या चित्रपटासाठी महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्कृष्ट अभिनयाचा पुरस्कार त्याला मिळाला. महाराष्ट्र कला निकेतनतर्फे 2 वेळा अभिनयासाठी पुरस्कार तसेच एकता कल्चर अकॅडमीतर्फे व्ही. शांताराम स्मृती पुरस्कारही त्याला मिळालेला आहे. कलर्स टीव्हीवरील कॉमेडी नाईट्स बचाओ तर स्टार टीव्हीवरील नच बलियेचा 8वा सीझन त्याने गाजवला. झी युवावरील डान्स महाराष्ट्र डान्स या कार्यक्रमात त्याने परीक्षक म्हणून सहभाग घेतला होता. नृत्याची उपजत देणगी लाभलेल्या या कलाकाराकडे अभिनयाची उत्तम जाणही आहे. हे त्याने आपल्या अनेक प्रकारच्या भूमिकांमधून सिद्ध केलं आहे. एक बुद्धिमान व प्रयोगशील अभिनेता म्हणून सिद्धार्थने चित्रपटसृष्टीत आपलं स्वतःचं स्थान निर्माण केलेलं आहे.
सिद्धार्थने मराठी चित्रपटसोबतच बॉलिवूड आणि आता बंगाली सिनेसृष्टीतही त्याच्या दमदार अभिनयाचा ठसा उमटवला आहे. त्याच्या विनोदाचे जबरदस्त टायमिंग आणि उत्तम संवादफेक आणि कसदार अभिनय यामुळे त्याने प्रेक्षकांच्या मनात खास जागा निर्माण केलेली आहे. सिद्धार्थने अनेक सुपरहिट मराठी चित्रपटांमध्ये काम केलंय. aata hou de dhingana हे करण्यामागचं कारण काय होतं? मला टीव्हीसाठी काम करायचं होतं. आधी मी बऱ्याच टीव्ही शोसाठी काम केलं होतं, पण आता काहीतरी नवीन करायची इच्छा होती. मी मध्यंतरी सतीश राजवाडे यांच्याकडे इच्छा व्यक्त केली होती. त्यांनी मला होऊ De dhingana या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करण्याविषयी विचारलं, तेव्हा लगेच होकार दिला. पहिला सीझन प्रेक्षकांना आवडला, लोकप्रिय झाला, म्हणून दुसरा सीझन येतोय. आत्ताचं टीव्ही माध्यम वेगानं बदलतंय. इतर माध्यमांसोबत तोही स्पर्धात्मक आणि तितकाच प्रयोगशील होतोय. त्याचा प्रामाणिक प्रेक्षक वर्ग आहे. टेलिव्हिजनवरील कलाकारांशी प्रेक्षक जोडले जातात. त्या पात्रावर भरभरून प्रेम करतात. म्हणून टीव्हीसाठी काम करायला मजा येते. बॉलिवूडमध्ये काम सुरू केल्यामुळे अभिनयाचं क्षितिज विस्तारलं असं वाटतं का? सिद्धार्थ म्हणतो, आता अमराठी प्रेक्षकांपर्यंत माझं नाव पोहोचलंय. सुरुवातीला प्रसिद्ध विनोदवीर भारती सिंगसोबत मी कॉमेडी सर्कस नावाचा कार्यक्रम केला होता. खरं सांगायचं तर या कार्यक्रमाला मी सुरुवातीपासून नकार दिला होता. पण माझी बायको तृप्तीनं सांगितलं की या शोमुळे अभिनेता म्हणून तुझं क्षितिज रुंदावेल, देशातील प्रेक्षक तुला पाहतील, अमराठी प्रेक्षकांपर्यंत तू पोहोचशील. तिचं म्हणणं मला पटलं आणि हा शो केला. मग अभिनेता विकास कदमनं माझं नाव सुचवलं आणि गोलमाल सिनेमा मिळाला. लंडनला एका संग्रहातून "Are you actor from Golmaal?" असं विचारून एका परदेशी माणसानं कौतुक केलं, तेव्हा माझी मुलगी इराचा आनंद गगनात मावत नव्हता. हे पाहून माझाही ऊर भरून आला. रणवीर सिंहसोबत सिम्बा कसा मिळाला? तर ये रे रे पैसाचा म्युझिक लाँचला रोहित शेट्टी उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी सिम्बाविषयी कानावर घातलं आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये भेटायला बोलावलं. कामातून दुसरं काम मिळत जातं. हिंदीत काम करताना मराठी अभिनेता म्हणून कौतुक होतं, टायमिंगला शाबासकी मिळते, तेव्हा अभिमान वाटतो. हिंदी सिनेमा इंडस्ट्रीत मराठी कलाकारांना मिळणाऱ्या भूमिका बदलतायत का? की त्यात आधीसारखीच साचेबद्धता आहे? नक्कीच बदलतायत. विनोदी भूमिका करायची की नोकराची ही त्या कलाकाराची निवड होती. त्यावर आपण आक्षेप घ्यायचं कारण नाही. अशोकमामा, लक्ष्मीकांत बेर्डे, दादा कोंडके हे दिग्गज कलाकार मंडळी इंडस्ट्रीचं प्रतिनिधित्व करत होती. आज ही यादी अनेक नव्या प्रतिभावान कलाकारांमुळे वाढत आहे. अनेक दर्जेदार नावं त्यात समाविष्ट होत आहेत. marathi kalakar अस्सल अभिनेता आहेत, परफॉर्मर आहेत. नाना पाटेकरांपासून सयाजी शिंदे, नंदू माधव, राधिका आपटे, चिन्मय मांडलेकर, श्रुती मराठे, सौरभ, वैदेही परशुरामे अशी कितीतरी नावं घ्यावी लागतील. एका साच्याच्या भूमिकेपुरतं त्यांना मर्यादित ठेवायला नको. त्यांना सहाय्यक भूमिका मिळाल्या असल्या तरी ते तितकेच महत्त्वाचे आणि लक्षात राहणारे आहेत. तू फॅशन आणि स्टाईलवर जाणीवपूर्वक लक्ष देताना दिसतोस.
आत्ताचं व्हर्जन हे सिद्धार्थ 2.0 आहे. 2013 ते 2017 या कालावधीत माझ्याकडे सिनेमा होते. हातात कामच नाही. मात्र तुम्ही आशेचा किरण शोधता ना, तेव्हा आजूबाजूलाही तो किरण दाखवणारी माणसं जमा होतात आणि ते दिशा दाखवतात. माझ्याही आयुष्यात अशी माणसं आली आणि सकारात्मकता येत गेली. त्या 4 वर्षात मी स्वतःचा विचार केला, स्वतःवर मेहनत घेतली, समोरच्याचं कान देऊन ऐकू लागलो. आपण अनेकदा दुसऱ्याच्या मतांवर जगतो, त्याचा आपल्यावर खूप परिणाम होतो. हे थांबायला हवं. मला माझ्याच दातांचा, केसांचा न्यूनगंड होता, पण मी तोच दूर केला. आज माझ्या या हेअरस्टाईलचं कौतुक होतं. आता ते एक स्टाईल स्टेटमेंट बनलं आहे. लोक बदलणार नाहीत, पण त्यांचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन नक्कीच बदलू शकतो. स्वतःवर आधी आपण प्रेम केलं की बाकीचेही करतीलच. सोशल मीडियावर लोक बोलायलाच असतात. या गर्दीचा चेहरा मोठा आहे. ट्रोल करणाऱ्याला thank you म्हणतो आणि पुढे जातो. टीकेला उत्तरच देत नाही आणि मनालाही काही लावून घेत नाही. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीसोबत मध्यंतरी खटकलं होतं. मी शब्दाचा पक्का आहे. प्रेम तर प्रेम, दुस्वास तर दुस्वास. आम्ही एकमेकांशी पूर्णपणे बोलणं बंद केलं होतं. मात्र अभिनेत्री श्रीदेवी यांचं अकस्मात निधन झाल्यानंतर खूप हळहळलो. माणसाचा काही भरोसा नाही. तो आज आहे तर उद्या नाही. तो गेल्यावर हाती काहीच राहत नाही. मनातील हेवेदावे बाजूला सारले. मी आदित्य सरपोतदारांकडून सोनालीचा नंबर घेतला आणि तिच्यासमोर पुन्हा मैत्रीचा हात केला. मागचं सगळं विसरून परत बोलूया, आपलं बोलणं राहून नको जायला, असं म्हटलं आणि आमच्यात पुन्हा मैत्री झाली. सिद्धार्थने स्वतःचं घर घेतलं असून त्या घराबाहेर सुंदर पाटीवर आपल्या आईबाबांचं नाव लिहिलेलं आहे. त्यावर लिहिलंय, स्वप्नपूर्ती आईबाबा, आयुष्यातला सगळ्यात आनंदी दिवस, जेव्हा स्वप्न पूर्ण होतं असा क्षण, असं कॅप्शन सिद्धार्थने लिहिलं होतं. सिद्धार्थने नवीन घर घेतल्यामुळे त्याचं अनेक कलाकारांनी अभिनंदन केलं आहे. एक भावूक करणारी गोष्ट म्हणजे पूर्वी ज्या रस्त्यावर सिद्धार्थचे वडील झोपायचे त्याच फुटपाथच्या समोर असलेल्या टॉवरमध्ये सिद्धार्थनं स्वतःचं घर विकत घेतलं आहे. star प्रवाहावरील aata hou de dhingana या कार्यक्रमात सिद्धार्थचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यावेळी सिद्धार्थने ही भावूक करणारी गोष्ट सगळ्यांना सांगितली. Siddharth Jadhav आणि प्रचंड ऊर्जा हे आता समीकरण झाले. शूटिंगची धावपळ, व्यग्र दिनक्रम, मुलाखती, प्रवास यात एवढी ऊर्जा कुठून येते? मी ज्या भागात लहानाचा मोठा झालो तिथून ही ऊर्जा, उत्साह माझ्या अंगी भिनलाय. मुंबईला शिवडी भागात राहत असताना शेजारधर्म, माणुसकी काय असते हे मी अनुभवलंय. एकमेकांच्या मदतीला धावून जाणं, सुखदुःखात सहभागी होणं, लग्नकार्यात मदतीचा हात देणं हे सगळं शिवडीत व्हायचं. या उत्साहपूर्ण वातावरणातून आल्यामुळे ती ऊर्जा आजही टिकून आहे. खरं तर ही ऊर्जा, उत्साह माझ्यात उपजतच आहे. समोरच्याला भेटल्यानंतर हाय हॅलो करून त्याची विचारपूस केल्यास त्याला छान वाटतं. मग ते छान वाटणं आपल्यापर्यंत पोहोचतं असं मला वाटतं. मला मोजून मापून अजिबात वागता येत नाही. जे काही वागणं बोलणं आहे ते अगदी मनमोकळं आणि दिलखुलास. आयुष्याच्या प्रवासात हे दिलखुलास क्षण वेचतो आणि तेच ते घेत पुढं जातो. सिद्धार्थ मराठीतील सुपरस्टार असला तरी त्याने आजवर दारू आणि सिगारेटला कधी हात लावलेला नाही.
एका मुलाखतीमध्ये सिद्धार्थ मराठी manoranjan सृष्टीतील सुनील बर्वे, दिलीप काका असे दिग्गज कलाकार व्यसनापासून दूर आहेत. व्यसन केलं पाहिजे असं काही नसतं. माझ्या आईला मी वचन दिलं आहे, मी कधीही दारू आणि सिगारेटला हात लावणार नाही आणि आत्महत्याही करणार नाही. सिद्धार्थ पुढे म्हणाला, आई बाबा दोघेही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि हे वचन मी माझ्या आईला दिलेलं असल्यामुळे मी कधीच या गोष्टी करणार नाही. या गोष्टीपासून मी दूरच आहे. पण एक भावनिक कनेक्ट म्हणून मी माझ्या आईला हे वचन दिलं होतं. सिद्धार्थ याचं त्याच्या कुटुंबियासोबत खूप घट्ट नातं आहे. आईला दिलेल्या शब्दाखातर सिद्धार्थ आजही व्यसनापासून दूर आहे. सिद्धार्थ एक उत्तम अभिनेता हे सगळ्यांना माहीत आहे, पण त्याची पत्नी देखील अभिनेत्री होती हे फार कमी जणांना माहीत आहे. नच बलिये शोमध्ये तृप्तीने तिच्या उत्तम डान्सिंगचा नमुना प्रेक्षकांसमोर सादर केला आणि आता पुन्हा ती अभिनयाकडे वळली आहे. तृप्ती प्रीतम प्यारे यांच्या चाबी या शॉर्ट फिल्ममध्ये दिसली होती. शॉर्ट फिल्ममध्ये चार महत्त्वाची पात्र आहेत. विशेष म्हणजे नच बलिये सुरू असताना प्रीतम यांनी तृप्तीला शॉर्ट फिल्मसाठी विचारलं होतं. अभिनयाच्या एका वेगळ्या अंदाजात, विनोदाच्या एका वेगळ्या धाटणीत अभिनय करणारा अभिनेता म्हणजे सिद्धू. Siddharth Jadhav हे नाव बॉलिवूड असो किंवा मराठी सिनेसृष्टीमध्ये सगळीकडे अभिमानानं घेतलं जातं. सिद्धार्थला पुढील वाटचालीस मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा.